राज्यमंत्री सुरेश धस यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आष्टी विधानसभा मतदारसंघातील श्री क्षेत्र रेणुका माता देवस्थान बेलगाव तसेच श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव आणि पाटोदा तालुक्यातील श्री क्षेत्र संत मीराबाई गुरु भगवान संस्थान महासांगवी आणि श्री क्षेत्र अश्वलिंग महादेव मंदिर पिंपळवाडी या देवस्थानच्या विकासासाठी ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास विभागाच्या वतीने 16 कोटी रुपयाचा भरघोस निधी मंजूर करण्यात आला. ब वर्ग दर्जातील मोठ्या देवस्थानांचा विकास करण्यासाठी एकूण 16 कोटी रुपये अशी घवघवीत रक्कम मंजूर झाल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना सुविधा मिळणार आहेत. त्यामुळे माजी राज्यमंत्री सुरेश धस यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार पंकजाताई मुंडे यांचे विशेष आभार व्यक्त केले. तालुका प्रतिनिधी सोपान पगारेसह लोकसत्ता संघर्ष न्यूज, महाराष्ट्र.